तर नमस्कार मंडळी. मंडळी, हे दादा आले होते नाशिकवरून. तर हे दादा महिना 2 महिने झाले असेल आहे ना?
महिना 2 महिन्याचं नाही, सुरुवातीला म्हणजे सुरुवातीला जेव्हा आपण स्टार्ट चालू केलं होतं त्यावेळेस त्यांनी औषध घेतलं होतं.
हो, जास्त. हो, तेव्हा.
हां.
तर भरपूर जण काही म्हणतात आहे ना, फक्त जेवढं घेतलं का आपलं तेवढं पुरतं तात्पुरतं फरक राहतं, परत जे आहे तेच आहे. तर ते स्वतःहून आता 3-4 महिन्यानंतर ते स्वतःहून इथं भेट द्यायला येले, तर तुम्ही त्यांच्या तोंडानेच ऐकू शकताय त्यांनी घेऊन किती दिवस झाले होते आणि त्यांना आतापर्यंत काही त्रास आहे का. दादा तुम्ही सांगा.
मला 4-5 महिने झाले घेऊन, मला काहीच त्रास नाही आहे आणि एकदम चांगलं औषध आहे, प्रत्येकाने घ्यावा.
तर औषधचं म्हणजे रिझल्ट वगैरे.
आता खाण्याचं जेवढं पथ्य सांगितलं होतं त्याच्यानंतर किती दिवसांनी चालू केलं तुम्ही
त्याच्यानंतर 6-7 दिवसांनी चालू केलं मी खाणं.
खायला?
पहिले त्यांनी एक पुडी नेली होती, आज ते आले 8-10 पुड्या घेऊन चालले, कारण शेजारी पाजारी नातेवाईकांना वगैरे.
नातेवाईकांना लागत आहे, त्याच्यामुळे मी घ्यायला चालू आहे डायरेक्ट.
औषध चांगलं आहे का?
एकच नंबर.
आता 5-6 महिन्यानंतर तुम्हाला परत जाणवलं
काय वाटत नाही?
काहीच नाही, काहीच नाही.
का असं का मला डबल होईल म्हणून?
नाही नाही, अजिबात नाही.
आता तुम्ही तर पाहताच आहे किती लोक येऊ जाऊ करताच आपल्या इथं.
हो.
नाही, औषध चांगलं आहे हो, इकडे तिकडे पैसे घालण्यापेक्षा एक लोकांना.
चांगलं आहे. नाही, भरपूर ठिकाणी मी फार याला जाऊन आलोय, तोरंगण तिकडं, पण नाही, मला फरकच नाही पडला.
हां. हां ना?
हम्म.
चालतंय.
चालेल, धन्यवाद.